कोळंबी भात खावासा वाटतंय? अहो मग वाट कसली बघताय? साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात झटपट तयार होणारा झणझणीत आणि चमचमीत असा कोळंबी भात घरच्या घरी कसा बनवायचा आहे आज आपण तेच बघणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. इथे मी 250 ग्राम कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यावरच्या ज्या साली असतात त्या काढून घ्यायच्या आहेत आणि या कोळंबीच्या वर काळसर असा धागा असतो तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. या सर्व कोळंबी मी स्वच्छ करून साली काढून घेतलेल्या आहेत, यांच्या शिरा देखील काढलेल्या आहेत. आता कोळंबी मॅरिनेशन करण्यासाठी आपल्याला एक हिरवं वाटण लागणार आहे. यासाठी इथे मी 12 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 इंच आल्याचा तुकडा आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याचं आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. या कोळंबी मी सकाळी लवकर घेऊन आली होती, साफ करून हळद लावून थोडा वेळ मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. आता कोळंबी मॅरिनेशन करण्यासाठी आपल्याला अर्धा लिंबाचा रस लागणार आहे. कोळंबीला एक उग्र वास असतो, तो कमी करण्यासाठी आपल्याला इथे लिंबाचा रस घ्यायचा आहे. अगदी पाव चमचा इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस आणि मीठ व्यवस्थित कोळंबीला लागलं पाहिजे. हिरवं वाटण वाटून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे हिरवं वाटण घ्यायचं आहे आणि व्यवस्थित या प्रॉन्सला चोळून घ्यायचं आहे. हे बघा, ही हिरवी पेस्ट मी व्यवस्थित या प्रॉन्सला चोळून झाल्यानंतर आता कोळंबी आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायची आहे. भात बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता. तुम्हाला हवं असल्यास इथे तुम्ही बासमती तांदूळ घेऊ शकता. इथे मी नेहमीचेच तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ देखील स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे आहेत. आपण कोळंबी एका बाजूला 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेशन करण्यासाठी बाजूला ठेवली होती. 10-15 मिनिटांनंतर आता भात बनवायला सुरुवात करणार आहोत. इथे एका भांड्यामध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलेले आहे. तेल हलकं गरम झालं की यामध्ये एक तमालपत्र आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यांवर मी चीर मारून घेतलेली आहे. यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे मी उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये आपल्याला कांदा छान मऊसूद होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यम आचेवर ठेवलेली आहे. आता बघा, काही वेळातच कांदा छान मऊसूद झाला आहे, हलका रंग देखील बदललेला आहे. आता आपण जी हिरवी पेस्ट बनवली होती त्यातली काही पेस्ट शिल्लक आहे, ती देखील मी यामध्ये घालत आहे. जवळजवळ चमचा भरून हिरवी पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे. आता कांद्यासोबत आपण ही पेस्ट देखील छान परतून घेणार आहोत. जोपर्यंत आला आणि लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत आपण ही पेस्ट छान कांद्यासोबत परतून घेणार आहोत. कांद्यासोबत ही हिरवी पेस्ट मी जवळजवळ 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालत आहे. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो मी मिक्सरला फिरून घेतले आहे, त्याची पेस्ट तयार केली आहे आणि हीच पेस्ट मी यामध्ये घातली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घेऊ शकता.
तेल सुटेस्तोवर आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घेणार आहोत आणि त्यानंतरच आपण यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत. टोमॅटोची पेस्ट घालून 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं आहे. आता यामध्ये मी पावडर मसाले घालत आहे. 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. 1 चमचा भरून गरम मसाला घेतलेला आहे. 1 चमचा आपल्याला धने पावडर घालायचे आहे. अर्धा छोटा चमचा आपल्याला यामध्ये बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता हे सर्व पावडर मसाले आपल्याला या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व पावडर मसाले या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर थोडा वेळ मी झाकण लावून ही ग्रेव्ही छान शिजवून घेणार आहे. हे बघा, 5 मिनिटं झाली आहेत. ग्रेव्हीला तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर घातल्यानंतर ही ग्रेव्ही मी पुन्हा एकदा परतून घेत आहे. आणि आता यामध्ये आपण मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलेली जी कोळंबी आहे ती यामध्ये घालायची आहे. आलं लसूणची हिरवी पेस्ट लावून ही कोळंबी जवळजवळ 15 ते 20 मिनिटं मी बाजूला ठेवली होती. आता या ग्रेव्हीमध्ये कोळंबी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ही कोळंबी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मसाले या कोळंबीला व्यवस्थित लागले पाहिजेत. कोळंबी मी मसाल्यामध्ये मस्त अशी परतून घेतलेली आहे. बघा, मसाले छान या कोळंबीला लागले आहेत. आता काय करते, थोडा वेळ मी झाकण ठेवते ह्या भांड्यावर आणि आणखी 4 ते 5 मिनिटं आपण अशीच कोळंबी वाफवून घेऊया. 5 मिनिटानंतर झाकण काढलं आहे. आता यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहे. तांदूळ आपण 10 मिनिटंच फक्त भिजत ठेवले होते. आता तांदूळ घालून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या भाताचा आत्ताच इतका छान असा सुवास दरवळू लागला आहे. आता हा तांदूळ देखील आपल्याला व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाले छान असे कोळंबीला आणि ह्या भाताला व्यवस्थित लागले पाहिजेत. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण तांदूळ आधी भिजत घालून ठेवला होता, त्यामुळे भात शिजायला जास्त वेळ लागणार नाही आणि हे कोळंबी देखील आपण थोडा वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे हा भात आपला लगेचच शिजला जाणार आहे. इथे मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं कमी अधिक होऊ शकतं. पाणी घेतल्यानंतरच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचे प्रमाण बघा थोडं बेताने घ्यायचे आहे, कारण आपण कोळंबी मॅरिनेशन करायला ठेवली होती त्यावेळेला देखील त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, इथे एक उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर पुन्हा हा भात मी एकदा मिक्स करून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवायची आहे.
आणि भांड्यावर झाकण ठेवून आपल्याला हा भात 12 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही हा राईस डायरेक्ट कुकरमध्ये शिजवू शकता. भातासाठी जितक्या शिट्ट्या तुम्ही देता तेवढ्या शिट्ट्या देऊन भात शिजवू शकता. इथे बघा 15 मिनिटांनंतर भांड्यावरचं झाकण काढलेलं आहे. भात छान शिजला आहे. कोळंबी भाताचा घमघमाट सगळीकडे पसरला आहे. आता यावर आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायचं आहे. तुम्ही भात बघू शकता, मस्त आपला हा भात तयार झालेला आहे. छान असा सुटसुटीत आपला हा भात तयार झालेला आहे. भात सर्व करण्याआधी थोडा वेळ आपल्याला असाच ठेवायचा आहे. निदान 5 मिनिटं तरी बाजूला ठेवायचा आहे आणि नंतरच गरमागरम भात आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे. मी आपला मस्त असा हा कोळंबी भात प्लेटमध्ये काढून घेतला आहे. भात झाल्यानंतर काही कोळंबी मी अशीच फ्राय करून घेतली होती आणि ती सजावटीसाठी या भातावर ठेवली आहे. तुम्ही भाताचा लुक बघू शकता, अगदी बाहेरून ऑर्डर करतो तसा आपला हा भात दिसत आहे. आणि चवीला म्हणाल तर अगदी झणझणीत आणि चमचमीत चवीचा कमी साहित्यात झटपट तयार होणारा कोळंबी भात आपण घरीच बनवलेला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.